जाऊ द्या त्याला तिकडे माग बांधा, दुसरा आणा, चला दुसरी जोड सोडा, जाऊ द्या माग बांधा त्याला.
2000 का?
नाही, 500 फक्त.
तुम्ही आता बोलले ना 2000 हो.
500 फक्त, 500 कमी.
2500, 2500,
2000 बोलले तुम्ही, 250 500 कमी.
नाही नाही, 500 कमी करतोय.
5000 केले, 5.
हे बघा, कोणी जोडी घ्या, ही बी जोडी घेतली तर 5000 डिस्काउंट आहे.
हा, 5000.
आणि माझे माझे दोन
दसऱ्याची ऑफर लागू आहे, दसऱ्याची ऑफर लागू आहे, कोणी का घेणार 5000 डिस्काउंट.
तुमचे दोन. हा,
7000 रुपयाला देणार आहे.
7000 आहे.
5 ते 2 माझे 7.
दादा 2 मिनिटं ऐका, जे बोलायचं तेच करायचं.
अरे हा ना, मी ते हा सांगितलं ना, हा 2000 हा मी दिल ना
देणार आहे तुम्ही चौदा झाल्यावर 2000 तुम्ही देणार, बरं ठीक आहे, ते पण
7000.
सांगितलं.
म्हणता. हे बघा कोणी घ्या, यांच्याकडून 2000 घेऊन देणार आहे मी,
हा,
100% ते पर्सनल घेऊन द्यायचे.
चालेल ना, हा सांगितलं मग काय.
फक्त शब्दाला किंमत आहे.
बरोबर आहे.
आणि चला द्या नोट, कोणी घेणार आहे?
या नाना इकडे या बापू. ते म्हणजे सच्चे लोक आहे.
बरोबर.
इतकी प्रॉपर्टी आहे तरी कधी मनातून घाण शब्द निघणार नाही.
बरोबर बरोबर. कुठले ते?
इतके राजा माणसं आहे.
कोणत्या गाव?
कोणतं गाव तुमचं?
मेला ना, मेला ना.
मेला नाही.
मेलाने.
कुठं कुठं आलं हे?
त्यांचा मुलगा एक पोलीस पाटील आहे.
शिंदखेडा.
हा हा,
नरडाणा.
नाव काय पोलीस पाटील ना?
भूषण दिलीप.
भूषण दादा म्हणून, भूषण भाऊ म्हणून लय प्रामाणिक मुलगा आहे.
बरोबर.
तालुका अध्यक्ष आहे.
अध्यक्ष आहे, तालुका अध्यक्ष आहे.
ते कुठे गेले बोलावा ना त्यांना, मग बापूले बोलावा ना.
नाही या बापू आहेत नानांच्या दादा आहेत.
नाना कुठे काय मग? व्यवहार कर टाकू पाहुणे ना टाइम व्यवहार करी टाकू.
ये राणा, ये राणा. दसरा झालेला आहे.
दिवाळी ऑफर द्या आता. हो हो हो, बरोबर.
आता दिवाळी ऑफर आहे. सांगायचे यांचे 65,000 आहे, पण आपण 61ला देऊन टाकू.
61.
4-4 दादे.
एक साईड पर्यंत देऊन टाकायची शेट.
हो,
किती आणलेली शेट आपण आज?
65,000 आहे. 61,000 रुपये सांगताय मित्रांनो.
आज आपल्याकडे 17 जोड्या, 18 जोड्या आहेत सगळ्या.
जोडी पाहू शकता.
17-18 जोड्या आणलेल्या आहेत.
36, 37, 38 बैल आहे सगळे.
बरोबर.
तुमच्याकडे बी.
5 मिनिटात
हे आपल्याला 61,000ला द्यायचे.
एक साईडला देऊन टाकायचे आता.
हो, हे 2-2 दात आहे दादा.
हो,
यांचे सांगायचे 80-85 आहे, पण आपण फक्त 75ला सोडू.
80-85, 75ला देऊन
75ला सोडायची का?
फायनल 75ला सोडू.
टाकायचे आपल्याला. बरोबर. ही वाली 6 7
हे 6-6 दात आहे. हे शेतकऱ्याच्याही कामाचे
बरोबर
हा,
आणि सेंटरच्या कामाचे, ऊसतोडीवाल्याच्या.
बरं,
बरोबर.
त्यांचे सांगायचे 85-80 आहे,
टायर गाडीची बोली.
हां.
पण हे आपण डायरेक्ट 75ला सोडू फायनल.
75ला सोडू आपण.
डायरेक्ट 75ला सोडू.
टायरची बोली यांची,
याच्यामध्ये कमी नाही जास्त नाही करणार आपण. डायरेक्ट गरीब मारक्या बशाची बोली राहील. बैलांनी मारलं बसले तरी परत घेऊ आपण.
परत घ्यायची बोली.
शब्द आहे आपला. हो, या इकडं,
दिवाळीची भव्य ऑफर आहे.
या पुढे या. हे बघा, हे बैल दोघं सारखे.
यांचे वाले सारखे
हे फक्त आपल्याला 71,000ला द्यायचे.
71,000ला द्यायची.
फायनल 71,000ला द्यायचे.
देऊन टाकायचे
कोणत्याही कामाला चालू आहे, लोखंड्याला, बळीरामला, नागराला.
संपूर्ण कामाला. बरोबर.
फायनल किंमत 71,000 आहे.
71,000,
यांचे 65,000 आहे फक्त.
यांचे 65,000 आहे.
65,000, 6-7, 65,000.
हे 6-6 दात आहे, फक्त 65,000.
बरोबर.
आणि हे 55,000चे फक्त.
हे फक्त 55, स्वस्त
हे 55,000चे.
हो, एकदम भारी क्वालिटी.
आणि मस्त. बरोबर, एक नंबर.
हे फक्त दिवाळी ऑफर आहे.
हो हो,
हा,
20 दिवस बाकी दिवाळी.
बरोबर.
बरोबर.
आजपासूनच आपण त्यांना 5,000 कमी देतोय शेतकऱ्याला.
कमी घेणार आहेत आपण. बरोबर.
अशी किंमत कोणी
सांगत नाही.
सांगत बी नाही.
सांगणार पण नाही.
खरी बात आहे.
या इकडं पुढं.
फुल गॅरंटी
हे आता ऊस तोडीला जाणार आहे.
शेतकऱ्याच्या कामाचे.
ऊसतोडी जाणार आहे.
यांचे सांगायचे 61,000 आहे, पण आपण 55,000 रुपयाला देऊ फायनल.
61,000,
55,000.
55,000ला द्यायचे.
55,000ला.
गावरान पेढा
हे बघा, हा 4 दात गोरा आहे.
4
हा 35,000चा देऊ आपण फक्त.
35ला.
35,000.
शर्यतीला चालणार आहे.
बरोबर.
फायनल 35,000 रुपये किंमत यायची.
बरोबर.
35,000. ही जोडी 50,000ची आहे.
50,000ची.
हे दोघं जोड्या शेतकरी मुकरदमाने घेतल्या तर फक्त 50,000च्या भावाच्या आहेत दोघं जोड्या.
50-50 हजार रुपये किंमत आहे.
ही एक जोडी 50ची, ही जोडी 50ची.
50.
ही इस्माईल पठाण म्हणून आहे पिंपळवाडचे, प्रामाणिक शेतकरी आहे.
हा, पिंपळवाडची.
त्यांचं कोंबडी फार्म बी आहे, गॉड फार्म पण आहे. यांना बैल दिलेले आहे.
हा, घेणार नाही.
आपल्याशिवाय कोणाकडे घेणार पण नाही. दादा, नाव सांगा तुमचं.
इस्माईल मोहम्मद शेख पठाण.
इस्माईल मोहम्मद शेख पठाण आहे. हे प्रामाणिक शेतकरी आहे. पिंपळवाड निकुम, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
हा, जिल्हा जळगाव.
हा, तिथले त्यांचा एक बैल घेऊन 40,000 रुपये घेतलेले.
40,000 रुपये घेतले आपण.
हे सहा सात वासरं दिलेले आहे त्यांना.
सहा सहा दहा ते.
हा.
हा.
हो, या इकडे पुढे.
पुरा शेठ नमस्कार.
नमस्कार.
शेठ, दावणीला किती जोड्या आज?
त्याने 8 जोडे आहे.
8 जोड्या आहे का संपूर्ण?
हा, हे आजचा मंदा आहे, पुढचा हप्ता भर राहील.
शेठ, बाजार कसा आहे आजचा? ऑक्टोबरचा पहिला बाजार आहे हा.
मंदा आहे, पुढचा हप्ता भर राहील.
पूर्ण पुढचा हा चांगला भरेल.
आता हे कामात लोक लागले, पाणी उघडलं ना, कामात लोक लागले, त्याच्यामुळे आता एवढा हप्ता मंदा राहील.
बरोबर आहे. हा, मंदा राहील.
हा, हे बा 3 72च्या भावाचे आहे.
या जोडीची काय किंमत आहे?
1, 2, हे 3,
हा, 72,000च्या भावाच्या तिघही जोड्या आहे.
हे 4 आहे, 4
4 जोड्या आहे का?
4 जोड्या.
पाहू शकता, 72,000 72,000 संपूर्ण 4 जोड्या 72,000 रुपये किंमत आहे.
कोणते बी होलसेल, होलसेल.
होलसेल रेट आहे आपल्याकडं. दाताला कशा आहे चारही जोड्या?
साधात करदात, साधात करदात.
कर्दात सहा दात आहे. पाहू शकता मित्रांनो, कर्दात सहा दात जोड्या आहे चारही. आणि तुम्हाला एकदम होलसेल रेट लावलेला आहे. किती जोड्या आहे संपूर्ण?
ते नाही आपले, हे 4 जोड्या आहे, 4च आहे, 2 विकले आता.
संपूर्ण चारच आहे का? पण क्वालिटीचे आहे आपल्याकडं.
क्वालिटी 4.
पाहू शकता मित्रांनो, एकदम जुपणीच्या, फुल गॅरंटी, गरीब आहे एकदम. कुठेही जुपा मित्रांनो, पाहू शकता. सेट व्यवहारात आपल्याकडे कमी जास्त होतं.
कमी जास्त होणार ना, ते डिस्काउंट देऊ राहिले 10,000 2,000, तर आपण 10,000 देऊ.
हा, असं आहे का?
गिरीक आल्यावर सोडायचं नाही,
करू आपण 2-5 हजार कमी करू व्यवहारात.
करून टाकू.
सांगा मोबाईल नंबर सांगा तुमचा.
त्यांची बोली बचन, आपली बी बोली बचन राहील ना मग.
बरोबर आहे, डापा सोडावा लागते. हा हा,
9970085139.
बुरा शेठ चाळीसगाव.
4 जोड्या आहे, 2 दिल्या.
2 दिले, त्यांचा बी व्हिडिओ काढू आपण.
हा, ते आल्यावर त्यांचं बी व्हिडिओ काढून येईल ना पण व्हिडिओ.
चालेल, धन्यवाद.
बरं या, धन्यवाद.
हो, धन्यवाद.